सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात्। स भूमिं विश्वतो वृत्वा दन्तिष्ठद्दश। सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात्। स भूमिं विश्वतो वृत्वा दन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
सैल पर अर्कतम फैल पर विघ्न की रैल पर लंबोदर देखिए।
लंबोदर देखिए।
तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. औसा विधानसभा मतदारसंघातून साधारण साडेचारशे ते पाचशे जण आम्ही आज किल्ले रायगड येथे महाराजांना अभिवादन करायला आलो आहे. आजच्या या दिवसाच्या निमित्तानं लामजना येथील शोरूढ असलेला आपला भव्य जो पुतळा आहे शिवाजी महाराजांचा, त्या पुतळ्याचं आपण एक खूप एक देखणं सुशोभीकरण केलं आहे. तिथं लायटिंगची लायटिंग केलेली आहे. जिल्ह्यातील सगळ्याच शिवभक्तांनी त्या ठिकाणी आपण येऊन तो नेत्रदीपक जो सोहळा आहे किंवा जो जो देखावा देखावा केला आहे तो देखावा पाहावा अशी मी विनंती आपल्या सगळ्यांना करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांना शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो.